नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला किंवा अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला ढग जमा होऊ लागले आहेत. त्यानंतर WD पाठी WD येतोय उत्तर भारतामध्ये आणि याचा प्रभाव हा भविष्यात म्हणजे 17, 18, 19च्या दरम्यान, त्याचबरोबर 21, 22च्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. ते आपण बघणार आहोत. सध्या भारताच्या उपग्रहीय छायाचित्राचं निरीक्षण केलं असता केवळ केरळ तामिळनाडूच्या आजूबाजूने ढगाळ परिस्थिती आहे किनारपट्टी भागामध्ये, पण त्याच वेळेस पाकिस्तान मार्गे उत्तर भारतामध्ये हलके WDचे प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. या परिस्थितीत काय बदल होतोय हवामानात तो आपण बघणार आहोत. स्कायमेट मॅपनुसार आज 15 तारखेला उत्तर भारताच्या दिशेने एक WD झेपावताना दिसतोय. तामिळनाडू आणि केरळच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. त्यानंतर आपण बघतो की या दोन्ही सिस्टम काहीशा कमजोरच आहेत.